Kolhapur शहरात वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून कारवाई सुरू आहे. या शाखेनं विशेष मोहीम घेऊन ट्रिपल सीट जाणारे आणि एक दिशा मार्गाचं उल्लंघन करणाऱ्या 242 वाहनधारकांवर कारवाई केली. त्यांच्याकडून 2,02,500 रुपये इतका दंड वसूल केला. शहरात दिवसेंदिवस वाहतुकीची कोंडी वाढत आहे. याला बेजबाबदार वाहनधारक कारणीभूत ठरत आहेत. ट्रिपल सीट बसून जाण्यात किंवा वनवेमध्ये दुचाकी घालण्यात मर्दुमकी दाखवणारे अनेक महाभाग Kolhapur आत आहेत. या पार्श्वभूमीवर अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू यांच्या सूचनेनुसार नियमभंग करणाऱ्यांवर 12 आणि 13 जून रोजी कारवाईची मोहीम राबवण्यात आली. त्यामध्ये दुचाकीवरून ट्रिपल सीट फिरणाऱ्या 137 जणांवर तसंच एकेरी मार्गाचं उल्लंघन करणाऱ्या 105 वाहनधारकांवर वाहतूक पोलिसांनी कारवाई केली. 242 जणांकडून 2,02,500 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन केल्यास यापुढेही अशाच पद्धतीनं कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी दिला.